कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यात एक अजबच घटना समोर आली आहे. कुंभारमाठ येथील प्रगतशील आंबा बागायतदार डॉक्टर उत्तम फोंडेकर यांच्या बागेत देवगड हापूस आंब्याच्या कलमांना जुलै महिन्यातच मोहर आलाय. हा मोहर साधारणतः थंडीच्या दिवसात म्हणजे नोव्हेंबरमध्ये येतो, मात्र यंदा भर पावसाळ्यातच त्याची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे औषध फवारणीच्या यंत्राचा वापर करून त्यांनी हा मोहर पावसाळ्याच्या तडाख्यात देखील टिकवून ठेवला आहे. आता हा आंबा नोव्हेंबरमध्येच तयार होणार असून त्याला बाजारात चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. एका पेटीला दहा हजारापर्यंत दर मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय.
आज मी चार वेळा सर्वप्रथम राज्यातून हापूस आंब्याच्या पेट्या पाठवल्या आहेत. त्यातील एक पहिल्यांदा तीन वेळा मी प्लास्टिकचे आच्छादन घालून मी झाकून तो मोहर टिकून आंब्याच्या पेट्या पाठवायचो. पण गेल्या वर्षापासून मी एक फवारणीच्या ए आय टेक्निकने फवारणीने तो मोहर टिकवून गेल्या वर्षापासून मी त्या तंत्रज्ञानाने मी आंब्याच्या पेट्या पाठवतो. ह्या वर्षीसुद्धा कुठचंही आच्छादन न घालता ह्या कलमांवर मी हे प दर तीन दिवसांनी किंवा चार दिवसांनी फ फवारणी करून हा मी मोहर टिकवतो. एकूण एक सांगता येईल की एक चार कलमांवर जो का हा मोहर आलेला आहे मुबलक प्रमाणात, तर त्याच्यातून मला एक चार पेट्या एक नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत नक्कीच तोडणीला सुरुवात होईल त्यावेळी. आणि त्यावेळी नोव्हेंबरला ज्यावेळी कच्चा जो आंबा असतो तो डझन त्याचा भाव एक सात किंवा सहा हजारपर्यंत असतो. आणि पिकलेला आंबा जर पाठवायचा झाला तर त्यावेळी त्याची किंमत दहा हजारापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंत असते.